नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे 5 वाजून 4 मिनटं झाले. सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज आलो होतो इकडे खिरविऱ्याकडे. तर बघू शकता इथे चढाचा रस्ता आहे, त्याच्यामुळं ते पायी पायी येत आहे आणि मी वरती आलो निघून. तर छान असं वातावरण इथं निसर्गरम्य. तर बघू शकता. तर इकडे बघा, हे माझ्या समोरचं जे बोट आहे ना, हे पट्टा किल्ला आहे. तर शिवाजी महाराजांचा हा पट्टा किल्ला आहे. आणि हे बघा इकडे मस्त असं तळं आहे इथे खाली. आणि आम्ही इकडेच खाली गेलो होतो. तर खालून आता वरती येता येते, कारण चढ होतं, त्याच्यामुळे मी एकटा चालू आहे वरती, गाडी आमची चढत नाही. तर अन्वी शिवम पाठीमागे आहे, तिची मम्मी. आणि इकडून आता आम्हाला जायचं आहे टाकेतकडे. इकडे खिरविरा गाव आहे, इकडे समोर खिरविराला रस्ता जातो. आणि इथे माझी गाडी उभी केली मी. तर छान असं वातावरण, रम्य असं वातावरण इकडे. तर खडी टाकली आता इथे रस्ता बनवण्यासाठी. तर मागाशी ब्लॉग बनवायचंच विसरून गेलो, आत्ता माझ्या लक्षात आलं ब्लॉग बनवायचा आहे. तर खाली आम्ही गेलो होतो साडणीच्या इथे, आता तिथून आलो आहे, आता घरी चाललो आहे आम्ही. तर शिवम चढा चढताना दमला आहे आता, आणि अन्वी पण दमली इकडे. तर आम्ही चढतोय आता. आमची गाडी काय वरती चढत नव्हती, त्याच्यामुळे उतरून दिलं होतं यांना खाली. आणि आली इकडे
पहिले जात होते आता.
लॉलीपॉप. आता चाललोय आम्ही पायी पायी. आम्हाला चांगली हॉर्स पॉवरची गाडी घ्यावं लागणार आहे आता.
मम्मी, मी थकून गेली आहे. पावर गाडीला पावर.
हां, पॉवरफुल गाडी पाहिजे आपली, 150 CCची पाहिजे. हे काय 100 CCची पळत नाही वर.
हवा निघून द्यायची पावरची. पावर गाडीची हवा निघून.
अन्वी नाही जमली वाटतं.
आणि तिथून चालत आले, बाळात आलाच नाही का बरं?
हा का? नाही तर पहिले बाया चालायचं ना, अन्वी नव्हती चालायची.
कार्टून झाले काय उड्या मारून मारून.
हा का?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप? हे काय लॉलीपॉप मागू रे?
वाटण पण तरी चालत नाही चाललाय.
हां,
लॉलीपॉप. लॉलीपॉप.
इकडं पाय किती भारी वातावरण आहे इकडं मस्त. तर इथं आणले जांभळं, जामून आणले, जामून शिवम जामून. इथं मँगो आणले. मला देतो का जामून?
दीदी जांभळं खाली ते कार्टून राहू दे. जांभळं खाय.
आणि इकडं कार्टून पाहते.
बाबाला म्हणा काय पोरा किती खाऊन त्याने तिथे खाली चवाकले.
तर जामून आणले इकडं.
एक एक खाय.
अरे जास्त पडत होते, पण ते बकऱ्या होत्या ना, तर मग मी जातच नव्हते बकऱ्यांकडे. ते बकऱ्या लगेच मला हुंदडायचे, त्याच्यात ते बकऱ्या खालीच पडायचे, ते नेमकी ते बकऱ्या खाऊन घ्यायचे मग. तर मस्त असं जामून आहे.
अजून पाडायचे ना.
वरती तर आंब्यावर जर चढलं असतं ना, जास्त पडले असते.
म्हणे म्हणत होते ना तुम्ही तोडा म्हणे इथं.
आंब्यावर चढायला पाहिजे होतं मी.
आंबे चढून घ्यायला कळले असते ना, आम्ही असून ते असले असते ना.
म्हणायचं ना मग मला.
ती म्हणते ना जाळी खुडा आम्हाला कुठं, आम्हाला का जाडता येते का? मला तर नाही जाडता येत, मी खुडले असते. ती म्हणजे मला जाडता येत नाही, ती आंब्यावर चढ, ती चढते पण मग जांभळा साईडला होता ना.
आंब्यावर चढून काठीने पाडले असते मी.
काठीने पाडून काय उपयोग?
मी काठीनेच पाडलेले आहे मी.
हेळ काय लागले असते ना.
अरे तिथं नेमकी बोकड्या होत्या, त्याच्यामुळं मला ते हुंदडत होते, त्याच्यामुळे मी ते तिकडं पाडत नव्हतो.
इथे जावला होता.
<laughs>
पाणी घालायचं.
तर पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस काय पडून नाही राहिला. इकडून आलाय भरून.
कपडे नको पुसू बाळा.
तर आम्ही वरती गेलो होतो इकडे पठारावर. पठारावरून आलो आता खाली. तिकडून आणले बरंचसं साहित्य, शेंगा वगैरे, आळूचे पानं वगैरे आणले. आता तिची भाजी बनायची आळूच्या पानाची.
तिकडे नाही काढायची, चहा देऊ दे आधी, मग काढते थांबा.
काढलं का सगळे पिशवीतला मालमत्ता? तर इकडे चहा ठेवायचं. लाईट गेली.
करणार राहू दे, ठेवते. नाही इकडे ठेव साईडला.
उजेड अंधार झालाय सगळा इकडं.
कर तिकडे टाक, इथं नको टाकू, दारात नको टाकू.
नमस्कार दोस्त. तर झाले आता सकाळ. तर जायचं आहे आता टाक्यातला बेसन पीठ आणायला. तर आळूच्या वड्या बनवायच्या आहे, त्याच्यासाठी बेसन पीठ संपलं आहे, तर आता जायचं आहे आणायला.
इकडे टाक.
तर निघालो आहे आता टाक्यातमध्ये.
बस.
तर इकडे Shivam Anvi खेळत आहे.
इकडे इकडे तिथं नको टाकू, इकडे इकडे नको टाकू, नको आता बस.
<laughs> चिमण्यांना दाणे टाकते पोरं.
ते दारात नको टाकू.
तर वरती पावसाचं वातावरण आहे, बघू शकता.
हे पाय त्याला काय काय केलं पाय तिथं
तर पूर्ण ढग भरून आले, तर यायला बसला पाऊस. इकडे शिवम आणि अन्वी टाकते पक्ष्यांना दाणे.
लांब टाक. तर बस बस धर,
<laughs>
लांब टाक तिकडे.
इथं किती टाकले?
बस बस, तिथं नको टाकू आता, बस झालं.
दिली का पिशवी कुठे? तर चालू आहे TV. आणि सकाळी बनतो इकडे स्वयंपाक. इथे शेंगा भाजले, शिजवले. तर हे बघा आळूचे पानं.
जास्त
तर हे बघा चाईची भाजी कोकणात असती बघा ही.
नको
तर ही भाजी आणली, सुकली पण आता.
ते पाय त्याच्यातलं काय आलं
3 दिवस झाले खुडून.
तर मित्रांनो, टाकेदरून आणले लॉलीपॉप. शिवम ते लॉलीपॉप खाऊन झाले. अन्वीला 3 आणि शिवमला 3 आणले होते. तर शिवमने पटापट 2 खाऊन घेतले, एक त्याचा लपून ठेवला आहे आता.
लाल लाल
लाल लाल लॉलीपॉप खाऊन घेतला ना तू?
लाल होता.
लाल ग्रीन एक होता ना.
मागून लाल होता. येलो.
तर मस्त असं वातावरण झालंय छान. चला आता घरी चल, ते नको उपटू चल. इथं गवती चहा आणला होता, पण गवती चहा वाळत चाललाय, तर गवती चहा लावला पण नाही अजून झाडं याच्यात. तर गवती चहा लावायचा आहे याच्यात, म्हणजे माती टाकायची आणि मग पाणी वाटायचं आहे. अजून माती टाकली नाही, तर असंच गवती चहा आणलाय, सुकत चाललाय. चला घराकडे. आणि बनी डनी.
लावायला टाइम आहे का आपल्याला? नाही जमत लावायला.
आणि कुठे गेली? आणि कुठे दिसेना? अरे आणि इकडे बसली का? तर आणि इकडे लॉलीपॉप खाते आहे. आणि काय खाती? तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, ओके, thank you.